मतदारसंघ ह्याच्यासाठी नाही मिळालेले मी अंमळनेरला पाच वर्षापूर्वी मोठ्या संख्येने आदरणीय पवार साहेबांवर विश्वास ठेवून ह्या मायबाप जनतेने जे मतदान केलं त्याचे आभार मानण्यासाठी मिळाले पाटलांनी रामकृष्ण हर काय करायच अहो ते राज्याचे गृहमंत्री आहेत ना मग त्यांनी इन्क्वायरी करायला पाहिजे ना ते गृहमंत्री आहेत या राज्याचे गृहमंत्र्यालाच माहिती नाही कोणी केलंय रामकृष्ण हरी बाबा

माझं काय का मत नाही बाबा लोकशाही आहे प्रत्येकाला जी गोष्ट पाहिजे ती द्यायची तुम्ही जे ट्विट केलं होतं तिच्यावर रुपाली चाकणकरांनी ट्विट केलेलं आहे पुन्हा रिट्विट केलेलं आहे त्यांनी म्हटलेलं आहे की महिला आज पत्रकारांनी ज्या कार्यक्रमामध्ये महिलांशी बोलणं केलं महिलांनी तुम्ही जे आरोप केलेले होते की दमक्या वगैरे तो आम्हाला कार्यक्रमाला आज न्यायला तर योजना किंवा अर्ज रद्द केले जातील ते महिलांनी फेटाळून लावलेलं आहे त्यावरच रुपाली चाकणकर म्हणतात की हा पहिल्या दिवसापासून तुमच्यामध्ये जे मळमळ आहे तुमच्या मनातल्या महिला द्वेष आहे आणि आज सबली करणारा तुमचा विरोध असायला महाराष्ट्र पाहतोय बिचारा निगा निरागस महिलांवर इतका राग का व्यक्त करताय तुमच्यासारखे जन्मापासून शेवट तुमच्याकडे नाही तुम्हाला दीड हजार रुपयाची किंमत नाही आता कष्टकरी महिलांना हातभार ला ता ला लागणार आहे तुम्ही पत सोडलेल्या या गोष्ट बातम्यांमुळे तुमचा दुटप्पीपणाचा बुकरा ह्या मायमाऊली असं बोलले त्यांनी ऐका त्याला लाज वाटेल असं बोलले ठीक आहे ना लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे

उत्तर ज्यांनी जन, ज्यांच्यावर आरोप केले त्यांनी दिलं पाहिजे ना मी कुठे मी बँक कर्मचाऱ्यांवर ताणवादला आहे या लाडकेबाई योजनेमुळे बँक कर्मचाऱ्यांवर ताणवादलाय तर त्यांनी तक्रार केली मुख्यमंत्र्यांना त्यांनी म्हटलंय की बा गरजेपेक्षा जास्त गर्दी होते आणि मिनिमम बॅलन्समुळे पैसे कटतायत आहेत त्याच्यामुळे खटके उडत आहेत आमचे तर याच्यावर काहीतरी वेगळी उपाययोजना तुम्ही करा वेगळी समस्या उद्भवली आता बरोबर आहे तुमचं अ एक युनियन चालवतात बँकेची त्यांनी माझ्याकडे दोन महत्वाचे मुद्दे त्यांचं पत्र आज आलं आहे जे त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांनाही लिहिलंय की झिरो बॅलन्स ज्यांच्याकडे आहे किंवा आधीचे दुसरं काही लोन घेतलेला आहे त्यांच्यातले हे पैसे ते आहेत आणि महिलांना पैसे मिळत नाही झिरो बॅलन्समध्ये पैसे टाकल्या टाकल्या आधीच कट केले जात आहेत आणि ज्यांना हे पैसे मिळत श्री तुळजापूरकरांनी हे पत्र माननीय मुख्यमंत्र्यांना दिलं आहे ते मी मीडियामध्ये वाचलेलं आहे मी आज तुळजापूरकरांशी बोलून त्यांचंही मार्गदर्शन आहे की ही स्कीम सुधारण्यासाठी किंवा काय प्रॉब्लेम आहे जिल्हा बँकेच्या अडचणीमुळे मी अजारांसोबत गेलो होतो माझ्या राजकीय चढण घटनेमध्ये शरद पवारांचा मोठा वाचा आहे शरद पवारांचं नेतृत्व मी मान्य करतो असं म्हणत राजेंद्र शिंदे जे आमदार आहेत त्यांनी शरद पवार गटात येण्याचे संकेत दिले आहेत रामकृष्ण हरे घटना आहे शिवसेना पवार कुटुंब ठाकरे कुटुंब महाराष्ट्र महाराष्ट्रातली कुटुंब सगळ्यांवरच हाय तुम्ही मीडियावाले आहात ना तुम्ही पण चेक करून सांगा कुठली तरी अदृश्य शक्ती आहे एवढं खरं की दिल्लीत असावी असं वाटतंय दिल्लीत कारण का एवढी मोठी यंत्रणा दिल्लीच्या पेक्षा कोण चालू शकेल जळगावची महि लाडकी बहीण जी आहे ती संभ्रमात आहे जळगावमध्ये अशी घटना घडली की त्यांचे ज्या बँकेत खाते नाहीये पण त्या बँकेचे मेसेज त्यांना येत आहेत आणि त्याच्यात पैसे पडल्याचा दावा केला पाहिजे असं सध्या महिला संक्रमणात अनेक गोष्टी अशा बँकेतून येत आहेत माझी सरकारला विनंती राहील की पब्लिसिटी आणि कार्यक्रम करण्याच्या मागे धावण्यापेक्षा आज खरंच जर त्यांना महिलांना मदत करायची असेल तर मंत्रालयात बसून हे सगळं त्यांनी स्ट्रीमलाईन केलं पाहिजे शक्ती म्हणतायत का या विधानसभेमध्ये या अदृश्य शक्तीवर आपली महाविकास आघाडीची शक्ती भारी पडेल असं वाटतं तुम्हाला आम्ही नाही भारी पडत महाराष्ट्राची स्वाभिमानी मायबाप जनताच भारी पडते त्या अदृश्य शक्तीच्या